बाळा, तुला नेहमी असे वाटत असते की आमचे तुझ्याकडे लक्षच नाही, आम्ही तुला पाहतच नाही. पण बाळा, आम्ही तुझे सर्व म्हणणे, तुझी सर्व प्रार्थना ही ऐकत असतो. तुझ्या डोळ्यातील पाणी आम्ही पाहत असतो. तुझ्या डोळ्यातील ती वेदना आम्हाला जाणवते. ज्यांच्यावर तू जीवापाड विश्वास ठेवलास, ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम केले, ज्यांची तुम्ही निस्वार्थी भावनेने मदत केली, त्याच लोकांनी तुझ्या पाठीवर वार केले, तुझा विश्वासघात केला. या सर्व गोष्टींमुळे कधीकधी तुम्ही तुमच्या स्वतःलाच दोष देता, स्वतःवरच प्रश्न करता की यात माझी चूक होती का? मीच जास्त विश्वास ठेवला का? मी इतका प्रामाणिक होतो तरी माझ्याबरोबरच असे का घडले? बाळा, आज आम्ही तुला एक गोष्ट स्पष्ट सांगायला आलेलो आहोत. विश्वासघात हा कधीच विनामूल्य राहत नाही. ज्यांनी तुझ्या विश्वासाशी खेळ केला, ज्यांनी तुझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला, ज्यांनी तुझा फक्त कामापुरता वापर करून घेतला, त्या लोकांचे दिवस आता बदललेले आहेत. त्यांनी जे तुझ्यासोबत केले तेच आता त्यांच्या आयुष्यात परत येत आहे. कारण या सृष्टीचा नियमच आहे, जे पेराल तेच उगवेल. बाळा, तू प्रेम पेरले होतेस, तू विश्वास पेरला होतास, तू निष्ठा पेरली होतीस आणि त्यांनी फक्त फसवणूक, खोटेपणा, विश्वासघातच पेरला होता आणि आज त्या बियाणांचे पीक त्यांच्याच आयुष्यात उगवत आहे. बाळा, आजपर्यंत तुला असे वाटत होते की ते सुखी आहेत, ते मजेत जीवन जगत आहेत, त्यांना काहीच फरक पडत नाही. पण आम्ही तुला सांगतो, त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यामागे खूप अस्वस्थता आहे. त्यांच्या शांत दिसणाऱ्या आयुष्यामागे खूप अस्थिरता आहे. त्यांच्या झोपेच्या आड अपराधीपणा आहे. कारण जेव्हा जो कोणाचा तरी विश्वास तोडतो तेव्हा त्याचा आत्मा कधीच शांत राहू शकत नाही. पण बाळा, तू मात्र वेगळे आहेस. तुम्ही रडला, तुम्ही तुटला, पण तुम्ही खोटे झाला नाही. तू अजूनही प्रामाणिक आहेस. तुम्ही अजूनही विश्वास ठेवता. तू अजूनही मनाने स्वच्छ आहेस आणि म्हणूनच आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत. तू आमचे खूप लाडके मूल आहेस. बाळा, तुझी परीक्षा आता संपलेली आहे. आता त्यांची वेळ आली आहे. पण बाळा, तू एक गोष्ट मात्र लक्षात ठेव.
बाळा, तू बदला घेऊ नकोस, तू कटू होऊ नकोस, तू त्यांच्या पातळीवर उतरू नकोस, कारण जे काम तू करू शकत नाहीस ते काम कर्म स्वतः करते. कर्माचे चक्र खूप शक्तिशाली आहे. ते शांतपणे फिरत असते, पण जेव्हा फिरते ते अचूक न्याय देते. त्यामुळे तू कोणतीही काळजी करू नकोस. आज ज्या वेदना त्या लोकांनी तुला दिलेल्या आहेत त्या त्यांना वेगळ्या रूपात अनुभवाव्या लागणार आहेत. ज्याने तुला एकटे पाडले तो आज स्वतःला एकटे अनुभव करत आहे. ज्याने तुझ्यावर खोटे आरोप केले आज त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. ज्याने तुझा अपमान केला आज त्याचे मान सन्मान डळमळत आहे. ही शिक्षा तू दिलेली नाहीस, ही न्यायाची प्रक्रिया आहे. बाळा, तुला फक्त एकच काम करायचे आहे, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझा चांगुलपणा कधीच तू सोडू नकोस. तुझे मन कठोर कधीच करू नकोस, कारण तुझा हा चांगुलपणा, तुझे हे निस्वार्थी मनच तुझे सौंदर्य आहे, कधीही न मिटणारे, कधीही न कमी होणारे. त्यामुळे असेच निस्वार्थी मन ठेव. तुझ्या या निस्वार्थी भावनेमुळेच या ब्रह्मांडाच्या शक्ती तुझ्या पाठीशी खंबीर उभ्या आहेत आणि त्यामुळेच जे लोक विश्वासघात करून निघून गेले ते तुझ्या आयुष्यातून निघून जाणे हीच आमची तुझ्यावर कृपा होती, कारण ते लोक तुझ्या आयुष्यात आणखीन काही दिवस राहिले असते तर ते पुढे जाऊन तुला आणखीन मोठा घाव देणार होते. त्यामुळेच आम्ही त्यांना तुझ्या आयुष्यातून कायमचेच दूर केले. तुला ते आज कदाचित समजणार नाही, पण काही दिवसांनी तू स्वतः म्हणशील, धन्यवाद स्वामी, तुम्ही मला वेळेवर वाचवलेत. बाळा, तू सध्या ज्या शांततेत आहेस ती तुझी कमजोरी नाही, ती खरी तुझी ताकद आहे. तू शांत आहेस म्हणजे तुम्ही हरला असे होत नसते. तू शांत आहेस कारण तुला माहिती आहे सत्याला कधीच घाई करावी लागत नाही. ज्यांनी तुझा विश्वास तोडला ते आज आतून हादरलेले आहेत. त्यांना वाटत होते की तू कोसळशील, तू संपशील, तू त्यांच्याशिवाय काहीच करू शकणार नाहीस. पण तू उभी राहिलीस, तू अजून मजबूत बनलीस आणि हीच त्यांची खरी शिक्षा आहे. बाळा, लक्षात ठेव, विश्वासघात करणाऱ्यांचे दिवस नेहमी थोड्या वेळासाठीच चांगले दिसतात, कारण खोटे तेज हे फार काळ टिकत नाही. सत्याचा प्रकाश जास्त काळ झळकतो.
बाळा, आज तुझी ही आई तुला आशीर्वाद देत आहे. तुझ्या आयुष्यात नवीन निष्ठावान लोक येतील, जे तुला समजून घेतील, जे तुझ्या पाठीशी खंबीर उभे राहतील, जे तुझ्या अश्रूंना किंमत देतील. तू पुन्हा विश्वास ठेवशील, पण तोही अधिक शहाणपणाने आणि खूप काळजीपूर्वक. काळजी करू नकोस बाळा, तू सध्या जखमी आहेस, पण पराभूत नाहीस. तुझ्या आयुष्यातील हे प्रकरण आता संपत आहे. विश्वासघात करणाऱ्यांचे दिवस फिरले आहेत. ज्यांनी जे पेरले तेच त्यांच्या आयुष्यात उगवत आहे आणि तू आता उंच उडण्यासाठी तयार होत आहेस. बाळा, डोळे मीट, हात जोड आणि मनात म्हण, स्वामी, जे माझ्या विरोधात आहेत त्यांना माझ्या आयुष्यातून दूर करा आणि जे माझ्यासाठी योग्य आहे तेच मला तुम्ही द्या. बाळा, काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे. त्यामुळे आता रडणे थांबव, कारण तुझ्या हसण्याचे आनंदाचे दिवस जवळ आले आहेत. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला वाटत होते की विश्वासघात झाला म्हणजे आता सगळे संपले, पण खरे तर तेथूनच तुझा खरा प्रवास सुरू झाला आहे. ज्यांनी तुझ्याशी दगाबाजी केली त्यांना वाटले होते की तू कोसळशील, तू तुटून जाशील, तू त्यांच्याशिवाय अपूर्ण आहेस असे त्यांना वाटले. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज तू शांत आहेस आणि हीच तुझी शांतता त्या लोकांना अस्वस्थ करत आहे, कारण त्यांना वाटले होते की तुम्ही कधीच सावरू शकत नाही, पण तुम्ही सावरलात. त्यांना वाटले होते तुमचे आयुष्य आता संपले, पण तुम्ही नव्याने उभे राहिलात. बाळा, विश्वासघात करणारे लोक बाहेरून जरी कठोर आनंदी दिसत असले तरी आतून मात्र ते कायम घाबरलेले असतात, कारण त्यांना माहिती असते की त्यांनी चुकीचे केलेले आहे. बाळा, ते लोक आजही तुझ्यावर लक्ष ठेवून आहेत, तुझी प्रगती पाहत आहेत, तुझ्या चेहऱ्यावरचे समाधान त्यांना टोचत आहे. त्यांनी तुझा अपमान केला, त्यांना वाटले होते की तुझे नाव मातीमध्ये जाईल, पण आज काय होत आहे? उलट तुझे नाव आदराने घेतले जात आहे, तुझी किंमत वाढत आहे, तुझ्या उपस्थितीला लोक मान देत आहेत. आणि हे सगळे पाहून त्यांच्या मनात एकच प्रश्न फिरत आहे की आपण चूक केली का?
होय बाळा, आता त्यांना उमगायला सुरू झालेले आहे. त्यांना पश्चाताप होत आहे की तुमच्यासारखी प्रामाणिक व्यक्ती सोडून त्यांनी काय मिळवले. क्षणिक सुख, थोडा फायदा, थोडी खोटी प्रसिद्धी या गोष्टींचा त्यांना खूप पश्चाताप होत आहे. त्यांचेच मन, त्यांचीच आत्मा त्यांना खात आहे. पण आता त्यांना त्याच गोष्टीची किंमत मोजावी लागत आहे. ज्यांनी तुला धोका दिला त्यांच्यावर आज त्यांच्या जवळच्या लोकांनी प्रश्न उभे केले आहेत. ज्यांनी तुला एकटे सोडले तेच आज स्वतःला साथ शोधताना थकले आहेत. कारण विश्वास तोडणाऱ्यावर कोणीच पूर्ण विश्वास ठेवत नाही. बाळा, तू बदला घेतला नाहीस, तू ओरडला नाहीस, तू वाद घातला नाहीस. तुम्ही फक्त शांतपणे पुढे चालत राहिला आणि हीच तुझी सर्वात मोठी जीत आहे, हे लक्षात ठेव. शांत माणूस कमकुवत नसतो, तो आतून खूप बलवान असतो. बाळा, तुम्ही जेव्हा रात्री एकटे रडत होता तेव्हा तुला वाटत होते की आम्ही दूर आहोत, आम्ही तुला पाहत नाही, पण आम्ही नेहमी तुझ्या जवळच आहोत. आम्ही तुझ्या प्रत्येक अश्रूंचे साक्षीदार आहोत. आज तुझ्या त्या अश्रूंचे रूपांतर आशीर्वादात होत आहे. बाळा, आता एक गोष्ट तू लक्षात ठेव, शांतपणे आणि काळजीपूर्वक ऐक. विश्वासघात करणारे लोक परत येण्याचा प्रयत्न करतील. काहीजण पश्चातापाने येतील, काहीजण स्वार्थाने येतील, काहीजण तुझी प्रगती पाहून आकर्षित होऊन येतील. पण बाळा, यावेळी तू डोळे उघडे ठेव, तुझे हृदय चांगले ठेव, पण निर्णय मात्र खूप शहाणपणाने आणि खूप समजूतदारपणाने घे. कारण एकदा जो विश्वास तोडतो तो पुन्हा संधी मिळाल्यावर काय करेल हे ओळखणे गरजेचे आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्याचे नवीन पर्व सुरू होत आहे. ज्यांनी तुला कमी लेखले त्यांना आता तुझी किंमत कळत आहे. ज्यांनी तुझ्यावर हसू केले ते आज तुझ्या उंचीची चर्चा करत आहेत. ज्यांनी तुला खाली ओढण्याचा प्रयत्न केला ते आज तुझ्या यशाची उदाहरणे देत आहेत. आणि हे सगळे बघून तुला राग येऊ देऊ नकोस, फक्त हस, कारण कर्माचे चक्र आपले काम करत आहे. बाळा, तुझे काम आता फक्त एकच आहे आणि ते म्हणजे स्वतःवर तू काम कर, स्वतःवर प्रेम कर, स्वतःची किंमत ओळख. तुझ्या जखमांना तुझी कमजोरी तू कधीच समजू नकोस, कारण त्या जखमा तुला मजबूत बनवून गेलेल्या आहेत. आज जे तू आहेस ते त्या वेदनेमुळेच आहेस, इतके परिपक्व बनलेले आहेस.
बाळा, आता तुझ्या आयुष्यात अशी वेळ येईल की लोक तुझा सल्ला मागतील, तुझ्या उपस्थितीला महत्त्व देतील, तुझ्यासोबत चालणे त्यांना अभिमानास्पद वाटेल आणि ज्यांनी तुझ्यासोबत विश्वासघात केला त्यांना जाणवेल की त्यांनी हिऱ्याची किंमत ओळखली नाही. बाळा, डोळे मीट आणि मनात म्हण, स्वामी मी भूतकाळ सोडते, मी कटुता सोडते, मी स्वतःला त्या वाईट आठवणीतून, त्या वाईट लोकांपासून स्वतःला मुक्त करते. माझ्या आयुष्याच्या पुढच्या वाटचालीत प्रकाश बनून राहीन. बाळा, तुझे दिवस उगवत आहेत आणि त्यांचे दिवस फिरले आहेत. आता आनंदी राहा, निश्चिंत राहा, कारण तुझ्या आयुष्यातील सुवर्णकाळ हा सुरू झालेला आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.